हॅलो फ्रेंड्स, तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आज आपण बघूया फळांची नावे. ॲपल म्हणजेच सफरचंद. मँगो म्हणजेच आंबा. फिग म्हणजेच अंजीर. लेमन म्हणजेच लिंबू. ऑरेंज म्हणजे संत्रा. आता ह्याला ओळखा बघू. पोमीग्रेनेट म्हणजेच डाळिंब. बनाना म्हणजेच केळी. कस्टर्ड ॲपल, ह्याला काय म्हणणार? सीताफळ. वॉटरमेलन म्हणजेच कलिंगड. स्वीट लाईम म्हणजेच मोसंबी. कोकोनट म्हणजेच नारळ. ब्लॅक प्लम म्हणजे जांभूळ. चिकू, याला चिक्कूच म्हणणार. क्युकंबर म्हणजेच काकडी. स्ट्रॉबेरीला स्ट्रॉबेरीच म्हणणार. गावा म्हणजे पेरू. पाईन ॲपल म्हणजेच अननस. ग्रेप्स म्हणजे द्राक्ष. बीट, त्याला बीटच म्हणणार. वूड ॲपल म्हणजेच कवठ. पेअर म्हणजेच नासपती. ॲप्रिकॉट म्हणजे जर्दाळू. चेरी, त्याला चेरीच म्हणणार. जॅकफ्रूट फणस. पपाया म्हणजेच पपई. डेट्स म्हणजेच खजूर. किवी, त्याला आपण किवीच म्हणणार. Thanks for watching.